Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. विशेष पोलीस महानिरीक्षक छत्रपती संभाजी नगर परिक्षेत्र यांचे वार्षिक निरीक्षण सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या अनुषंगानं रवींद्र मिश्र, विशेष पोलीस महानिरीक्षक छत्रपती संभाजीनगर यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयाचे दोन दिवसीय वार्षिक तपासणी केली. वार्षिक तपासणी दरम्यान वेगवेगळे कार्यक्रम, कल्याणकारी तसंच समुदाय पोलिसिंग संबंधित कार्यक्रमांचं उद्घाटन केलं. दिनांक सहा तीन दोन हजार पंचवीस रोजी वार्षिक तपासणी दरम्यान महिला तसंच बाल सुरक्षा जनजागृती अनुषंगानं तयार करण्यात आलेले सुरक्षा मंत्र आधुनिक जगात एक पाऊल पुढे या पुस्तकाचं विमोचन केलंय. जालना पोलीस दलाच्या या नाविन्यपूर्ण कल्पनेचे विशेष पोलीस महानिरीक्षक यांनी कौतुक केलंय. पोलीस अधीक्षक कार्यालयातील सर्व शाखांना भेटी देऊन त्यांच्या कामकाजाचा आढावा घेतला. लोकोपकारी तसंच तत्परतेनं काम करण्याबाबत मार्गदर्शन केलं. कार्यालयीन कामकाजामध्ये नियमित सुधारणा करण्याबाबत सूचना देण्यात आल्या. दिनांक सात तीन दोन हजार पंचवीस रोजी पोलीस मुख्यालय इथं वार्षिक निरीक्षण अनुषंगानं परेडचं निरीक्षण केलं. दंगा काबू नियंत्रण, बॉम्बशोधक व नाशक, श्वान पथक, अंगुली मुद्रा, मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन तसंच दहशतवादी, आतंकवादी यांना जलद गतीनं ताब्यात घेणं या सर्व बाबींचं प्रात्यक्षिकांचं निरीक्षण केलं. पोलीस अधीक्षक कार्यालय इथं सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी तसंच पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी व शाखा प्रभारी अधिकारी यांच्या समवेत गुन्हा आढावा बैठक घेण्यात आली. बैठकीमध्ये गुन्हे, अर्ज, समन्स, वॉरंट, मुद्देमाल निर्गती, दोषसिद्धी, जप्त वाहनांचा आढावा घेतला. गुन्ह्यांची गुणवत्ता पूर्ण तसंच मुदतीत तपास पूर्ण करण्याच्या आणि प्रलंबित गुन्ह्यांची निर्गती करण्याबाबत मार्गदर्शन करून सूचना दिल्या. तसंच मुख्यमंत्री यांच्या शंभर दिवसीय सात मुद्द्यांच्या अनुषंगानं स्वच्छता, सुखर जीवन, कार्यालयीन सोयीसुविधा, नाविन्यपूर्ण उपक्रम, तंत्रज्ञानाचा वापर इत्यादींच्या अंमलबजावणी करण्याच्या अनुषंगानं मार्गदर्शन करून अंमलबजावणी करण्याबाबत सूचना दिल्या. पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी यांना गुन्ह्यांची त्वरित दखल घेणं, त्वरित गुन्ह्यांच्या घटनास्थळास भेटी देणं तसंच नियमितपणे गाव भेटी देण्याबाबत आणि सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी यांना आपापल्या उपविभागात देखरेख ठेवण्याबाबत सूचना दिल्या आहेत. मागील वर्षभरात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या अधिकारी तसंच अंमलदारांचे प्रातिनिधिक स्वरूपात कौतुक करून प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलंय. News bureau, Daksh Police News, Jalna.